काय झाला होतं नक्की?
मी दुपारी 12:30 12:45च्या दरम्यान पुन्हा आंदोलन ज्या ठिकाणी शाळेच्या आवारात होत होतं त्या ठिकाणी मी वार्तांकनासाठी जात होते, कारण आंदोलन थोपवण्यात आलं होतं, तिथली परिस्थिती पाहायला जात होते. त्यावेळेला शाळेच्या दिशेनं वामन म्हात्रे, जे आमचे माजी नगराध्यक्ष आणि शिंदे सेनेचे शहर प्रमुख आहेत, ते आपल्या सहकाऱ्यांसोबत येत होते. त्यांनी मला तिथे थांबवलं आणि ते मला म्हणाले की काय मोहिनी, तुम्ही पत्रकार आग लावता, बातम्या करता आणि निघून जाता. तर मी म्हटलं असं आम्ही काय केलंय? तर ते मला म्हणाले की तुम्ही शहानिशा तरी करायची होती की नक्की बलात्कार झालाय की विनयभंग झालाय. तर मी त्यांना म्हटलं की आम्ही शहानिशा करून मगच बातमी केलेली आहे. तर ते मला म्हणतात की खरं तर पत्रकारांवरच पोलिसांनी गुन्हे दाखल करायला पाहिजेत आणि जोमा सगळ्या पत्रकारांना पोलिसांनी आत टाकलं पाहिजे. म्हटलं तुम्ही तसं पोलिसांना सांगा. तर ते चिडले आणि त्यावर ते मला म्हणाले की तुझा रेप झालाय का की तू इथे बातमी करायला आली? तर मी म्हटलं तोंड सांभाळून बोला, तुम्ही एका महिला पत्रकाराशी बोलताय, निदान त्याचं तरी भान ठेवा. यावरून आमचे वाद झाले आणि मग ते जास्त आक्रमक झाल्यासारखे दिसले. पोलिसांनी त्यांना अडवलं, बाजूला नेलं आणि मी माझ्या दिशेने निघून आले आणि ते त्यांच्या दिशेने निघून गेले. त्यानंतर दुपारी 1:30 वाजल्यापासून मी पोलीस स्टेशनच्या फेऱ्या मारते तक्रार नोंदवून घेण्यासाठी. माझ्या ऑफिसचे माझे सगळे वरिष्ठ या ठिकाणी आले होते. रात्री 9 वाजेपर्यंत आम्ही पोलीस स्टेशनला होतो, मात्र अद्याप गुन्हा दाखल करून घेतला जात नाहीये. पोलिसांकडून सांगण्यात येते आमच्यावरती पॉलिटिकल प्रेशर आहे. काल सांगितलं की आम्हाला उद्या दाखल करू. आज मी आले सकाळपासून, तर मला असं सांगण्यात येते आजही आमच्यावर कामाचं आणि सगळं प्रेशर आहे, तर तुम्ही उद्या या म्हणून. अशा प्रकारे गुन्हा दाखल करून हवाय मला कुठल्याही परिस्थितीत.
तुमची काय मागणी आहे?